अबोली या मालिकेच्या दहा मार्चच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अंकित हे प्रिन्सचे मित्र, ज्यांना आता प्रिन्सने कंप्लेंट केलेली असते आणि मनवाची साथ देऊन त्यांना जेलमध्ये अडकवलेलं असतं, ते येऊन प्रिन्सचा बदला घेत असतात. आणि त्यातला अंकित म्हणतो, तू तर दोस्तीच्या नावाला कलंक निघालास भावा, म्हणजे आपली साथ सोडून त्या पोरीची साथ दिलीस. प्रिन्स म्हणतो, हे बघ पोरीची वगैरे नाही, मी सत्याची साथ दिले आणि अंकित इथे तमाशा करू नकोस. अंकित म्हणतो, अच्छा म्हणजे आता तू मला शिकवणार, माझ्या मैत्रीची किंमत करत पोलीस स्टेशनला आमच्या विरुद्ध साक्ष देत आम्हाला त्या जेलमध्ये अडकवलंस आणि त्या मनवा त्या मनवाला तू सोडवलंस, तुझ्या ना मैत्रीची दाद द्यायला पाहिजे. असं म्हणत अंकित आता प्रिन्ससोबत भांडत असताना मनवा तिकडे बाहेर येते आणि तिला आठवतं हा तोच मुलगा ज्याने आपल्यावरती खोटे आरोप केले होते आणि या प्रिन्सने आपल्याला सोडवलं होतं. मग मनवा समोर येते. अंकित म्हणतो, अरे प्रिन्स तू तर छुपा रुस्तम निघालास, हिला जेलमधून सोडवून कायमची आपल्या घरात आणून ठेवलीस वाटते, म्हणजे भावा तुझी तर कमालच झाली, इतका छुपा रुस्तम तर आम्ही पण नाही आहोत की अशा मुलींना आपल्या घरात आणून ठेवायचं. प्रिन्स चिडतो आणि खबरदार, तिच्याबद्दल जर एक अपशब्द बोललास ना तर गाठ माझ्याशी आहे, ती मनवा अशी तशी मुलगी नाहीये. अंकित म्हणतो, ती कशी मुलगी आहे ना आम्हाला माहिती आहे, आज तू तिला आपल्याकडे ठेवलेस पण मी सुद्धा आपल्याकडे ठेवण्यासाठी समर्थ आहे बरं का, असं म्हणत तो पैशांची गड्डी घेतो आणि मनवाच्या इथे जातो. तोपर्यंत अंकुश, अबोली आणि रमा चाळीमध्ये एंटर करतात आणि हे समोरचं दृश्य त्यांच्या समोर येतं. म्हणजे आता अंकित मनवाला पैसे देत असतो आणि ज्याप्रमाणे प्रिन्सचे राहतेस ना, चल माझ्याकडे चल असं म्हणत आता मात्र तो मनवाला ते पैसे फेकतो. मनवा ते पैसे घेते आणि आता ते पैसे त्याच्या खिशात ठेवते आणि म्हणते, तुझा माज आहे ना हा तुझ्या खिशातच ठेव असं म्हणत मनवा आता त्याला सडेतोड उत्तर देते. अंकित म्हणतो, अच्छा तुझा इतका माज, आणि तो राघूकडे पाहतो. राघूकडे तो पाहत म्हणतो, तू काय जगातली एकच मुलगी नाहीयेस की तुला पैसे देऊन मी खरेदी करेन, आहेत की जगात अजून पण सुंदर मुली आहेत असं म्हणत त्याचा मोर्चा तो राघूकडे वळवतो. इकडे आता मनवा मनवामधली राघूची बहीण जागी होते आणि मनवा खाडकन अंकितच्या एक थोबाडीत लावून देते. कोण आहे माहिती आहे का? ती शिंदे आहे, बहीण आहे माझी ती, तिच्याकडे वाकडी नजर करून बघितलंस तर गाठ माझ्याशी आहे. चक्क मनवाने राघूसाठी बहीण म्हणत अंकित सोबत पंगा घेतल्याचे पाहता शिंदे कुटुंबाला खूप मोठा धक्काच बसतो. म्हणजे मनवाचं हे रूप मात्र सगळेजण पहिल्यांदा पाहत असतात. मग अंकुश चिडतो आणि आता अंकितला मारण्यासाठी पुढे येत असतो. अबोली म्हणते, सर जाऊ दे ना, तुम्ही कशाला या सगळ्यामध्ये पडताय? हे बघा, ते दोघं जण निस्तरतील. इकडे प्रिन्स चिडलेला असतो, अंकुश चिडलेला असतो. अंकुशला अबोली सांगते काही गरज नाही तिला सोडवायला जाण्याची. अंकुश चिडतो आणि म्हणतो काय काय बोलतेस तू अबोली, तिला सोडवायला जाण्याची गरज नाही म्हणजे काय, ती बहीण आहे माझी. असं म्हणत अंकुशने अखेर ती बहीण आहे हे मान्य केलेलं असतं, ती शिंदेची मुलगी आहे ते मान्य केलेलं असतं. अबोली म्हणते सर हे मान्य केलं ना हेच खूप आहे, याला उत्तर देण्यासाठी शिंदेची सूनच पुरेसी आहे, मी याला सोडणार नाही. अंकुश म्हणतो नाही तू नाही, मी सुद्धा सोडणार नाही. आता मात्र इकडे अंकितला मारण्यासाठी प्रिन्स समोर येतो. मग आता अबोली पण येते आणि त्याच वेळेला अंकित चिडतो आणि तुझी इतकी हिंमत की तुझ्यामुळे माझा इतका अपमान होणार असं म्हणत आता मात्र मनवाच्या एक थोबाडीत मारायला जातो. तितक्यात तिथे अंकुश येतो आणि म्हणतो खबरदार, कोण वाटली कोणती तुला, कोण वाटली, माझी बहीण आहे, अंकुश शिंदेची बहीण आहे मनवा शिंदे. असं म्हणत सगळ्यांच्या समोर मनवाला बहीण म्हणून एक्सेप्ट करत अंकुशने खूप मोठा धमाका केलेला असतो. इथूनच शिंदे कुटुंबाचा एकत्रितपणाची आता मात्र नांदी सुरू होते. शिंदे कुटुंब एकत्र आलेलं असतं आणि सगळेजण गुण्या गोविंदाने आता मात्र राहण्यासाठी तयार असतात. या सगळ्यामध्ये अंकुशने मनवाला बहीण मानत आता मात्र तेच नातं पुढे टाकलेलं असतं. मनवा अंकुशकडे पाहतच बसते आणि तितक्यात अबोली येते, मनवाला आपल्याजवळ येते. तोपर्यंत तिथे आता प्रिन्स येतो. मनवा तुला काही लागलं नाही ना? प्रिन्सला मनवाची खूप काळजी वाटत असते. प्रिन्स मनवाच्या प्रेमात पडलेला असतो. तो अबोलीला म्हणतो अबोली नाही तुला काही लागलं नाही ना? दोघींना काही लागलं नाही ना? हे बघून प्रिन्स आता हायसं वाटतं. तोपर्यंत चाळीमध्ये डोहाळ जेवणाचा प्रोग्राम असतो. मग अबोली, रमा, राघू साड्या सिलेक्ट करत असतात आणि त्यानंतर आता मात्र डोहाळ जेवणाची तयारी होत असते. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. छानपैकी पाळणा सजलेला असतो आणि सगळेजण आता डोहाळ जेवणाची वाट पाहत असताना तिकडे आता अबोली मनवाला बोलवायला जाते. अबोली मनवाला म्हणते तू पण चल की. मनवा म्हणते मला कुणी आमंत्रण दिलंय? अबोली म्हणते अगं शिंदेंना आमंत्रण दिलंय म्हणजे तुला आमंत्रण दिल्यासारखंच आहे की नाही, चल बरं तू. मनवा म्हणते हो येते. अबोली म्हणते तू चांगली तयार होऊन ये. असं म्हणत अबोली आता मनवाला तयार होण्यासाठी सांगते आणि मनवा तयार व्हायला लागते. अबोली सुद्धा सुंदर तयार झालेली असते. तोपर्यंत प्रिन्स येतो आणि तो म्हणतो मनवा प्लीज प्लीज ये ना तू या फंक्शनला, तू तयार होऊन आलीस तर ताईला सुद्धा बरं वाटेल, तू ये लवकर. असं म्हणत तो आता मनवाला दूध देतो आणि म्हणतो इतकं काम करतेस जरा म्हणून तुला आराम नाहीये तर छानपैकी आता दूध पिऊन घे बरं. असं म्हणत तो मनवाला दुधाचा ग्लास देतो आणि सांगतो मग नंतर बाकीची कामं उरक. त्याला मनवाबद्दल वाटणारं प्रेम आता प्रिन्स उघड उघडपणे सगळ्यांच्या समोर आणत असतो.
मग मात्र मनवा दुधाचा ग्लास घेते आणि आता ती निघणार बाहेर, तितक्यात तिला एक कॉल येतो. मनवाला कॉल येतो आणि मनवा हादरते. तिला आता कळत नाही की नक्की या गोष्टी काय घडतायत. आता मनवाचा कॉल कुणाचा होता हे मात्र आपल्याला दाखवलं जात नाही आणि मनवा तडक बाहेर येत असते. इकडे तोपर्यंत डोहाळ जेवणाची तयारी होत असते. सगळेजण आता जिचं डोहाळ जेवण आहे त्या चाळीतल्या बाईला घेऊन बाहेर येत असतात. ज्या वेळेला त्या बाईला घेऊन बाहेर येतात सगळेजण तिचे कोड कौतुक करत असतात, सगळेजण तिचे लाड करत असतात आणि मात्र आता इकडे ती मुलगी खूप खुश असते. सगळेच जण तिची दृष्ट काढत असतात. अबोलीला आपलं डोहाळ जेवण आठवतं. म्हणजे आज जर गोष्टी नॉर्मल असत्या तर कदाचित आपलं सुद्धा डोहाळ जेवण नॉर्मल पद्धतीने झालं असतं, याची आता अबोलीला खूप खंत वाटायला लागते. अबोली स्वतःला तिथे इमॅजिन करते, राघू तिचं औक्षण करते, रमा औक्षण करते आणि सगळेच जण अबोलीकडे अगदी प्रेमाने कौतुकाने पाहत असतात. अबोली खूपच सुंदर दिसत असते. मग मात्र तिकडे अंकुशला प्रिन्स घेऊन येतो आणि अबोलीचं रुपडं बघून अंकुश तर एकदम भारावून जातो. अबोली किती सुंदर दिसतेस असं मनातल्या मनात म्हणत अंकुश तिथे समोर येतो आणि आता आता मात्र अबोली चक्क लाजते. मग दोघांचे छानपैकी फोटो काढले जातात. छानपैकी आता हातामध्ये हातामध्ये धनुष्यबाण घेऊन फोटो काढले जातात आणि हे अबोलीचं स्वप्न भंग पावतं. अबोली एका ठिकाणी स्तब्ध उभी राहते. म्हणजे आपल्याला हा स्वप्न बघण्याचा अधिकार नाही का? देवाने आपल्याकडून हा अधिकार हिरावून घेतलाय का? असा विचार करत अबोलीला खूपच वाईट वाटतं. आता मात्र अबोलीच्या डोळ्यात आलेलं पाणी बघत तिकडे अंकुश हे सगळं पाहतो. तितक्यात तिथे मनवा येते. मनवा येते आणि त्याच वेळेला मनवा म्हणते, वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अबोली म्हणते, बोल ना. असं म्हणत ती मनवाला बाजूला घेते. त्याच वेळेला मनवा सांगते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अबोली म्हणते, बोल. यावरती मनवा काहीतरी गोष्टी सांगते आणि मला ताबडतोब बाहेर जावं लागेल हे सुद्धा सांगते. अबोली म्हणते, मनवा अगं कुठे जाणार आहेस तू? मनवा तिला काही गोष्टी सांगते. मग अबोली तिला परवानगी देते. त्याच वेळेला धावत पळत मनवा आता तिकडून निघत असताना मनवाचा पदर पेट घेतो आणि धावत पळत अबोली तो विझवते. मनवा थांब, मनवा थांब, पदर पेटलाय तुझा. मनवा म्हणते, अगं आमच्या पदराचं काय घेऊन बसलीस? आमच्या पदराला न मान न सन्मान, आमच्या पदराला कुणी विचारत नाही. यावरती आता मात्र अबोली म्हणते, असं कसं? तुझ्या पदराची किंमत मला आहे, तू शिंदे कुटुंबाची मुलगी आहेस, यापुढे तुझ्या पदराला कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तरी गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत मात्र आता अबोली मनवाच्या पाठीशी ठामपणे उभी राहण्याचा निश्चय घेते आणि मनवा भारावून जाते.
मग मनवाला निरोप देऊन अबोली आता मात्र इकडे येते. अंकुश पाहतो तर अबोली खूप उदास असते. सगळे कार्यक्रम नीट पार पडतात. मग अंकुश अबोलीला घेऊन आत येतो आणि म्हणतो, अबोली काय झालं? यावरती अबोली म्हणते, सर आज माझं पण डोहाळ जेवण झालं असतं, आज जर सगळं सुरळीत असतं तर माझं पण बाळ या जगात आलं असतं. अंकुश म्हणतो, म्हणजे तुला काय वाटतं, सगळ्या गोष्टी संपल्यात का? अगं पुन्हा तू आई होऊ शकतेस, आई होण्याचे स्वप्न तर बघूच शकतेस आणि आई पण होऊ शकतेस. काही संपलेलं नाहीये. एक संधी झाली म्हणून दुसऱ्या संधीचा कोणी फायदा घ्यायचं थांबतं का? तू पुन्हा आई होणार अबोली, मला खात्री आहे तू पुन्हा आई होणार. असं म्हणत अंकुश अबोलीला आपल्या जवळ घेतो आणि तिला समजवत असतो, काहीही झालं तरी मी तुझ्या सोबत आहे आणि मी तुला कधीही एकटं पडू देणार नाही. अबोली खूप खुश होते आणि पुन्हा आई बनण्याचं तिच्या मनामध्ये एक स्वप्न जागं होतं. तोपर्यंत शिंदे कुटुंबाची घडी पण सुरळीत होत चालली असते, कारण मनवा ही शिंदे कुटुंबाला आपलं आणि शिंदे कुटुंब मनवाला आपलं मानायला लागलेलं असतं. त्यातच एक दुर्घटना घडते. त्या दुर्घटनेमुळे म्हणजे मनवा ज्या वेळेला डोहाळ जेवणाच्या वेळेला अबोलीला वहिनी माझं काम आहे ते काम सांगून जेव्हा जाते त्याच वेळेला ती खूप उशीर येत नाही म्हणून तिची शोध मोहीम सुरू होता. ती एका ठिकाणी कचऱ्याच्या ढेरमध्ये पडलेली दिसते. तोंडाला सगळा कचरा माती लागल्यावरती तोंडावरती पाणी टाकल्यावरती अबोली आता एकच हंबरडा फोडते, मनवा मनवा असं म्हणत ती मनवाच्या जवळ येते. तर तिला इन्स्पेक्टर सांगतात, काळजी करू नका मॅडम, त्या जिवंत आहेत. मनवा जिवंत असते, मनवा जिवंत असते. त्यानंतर तिच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार होणार. आता मात्र मनवाला कुणी हा त्रास दिलाय हे अबोली शोधून काढून मात्र आता अबोली मनवाची केस लढणार. म्हणजे अबोलीची पहिली केस ही मनवाची केस असणार आहे. आता या केसमध्ये कोणी तिला त्रास दिलाय, कोणी तिच्यावरती हे सगळं केलेलं आहे हे मात्र अबोलीला आता शोधून काढायचं असतं. आणि इथून मालिका एका वेगळ्या वळणावरती अबोली वकील डॅशिंगपणे लढताना आपल्याला दिसणार आहे आणि मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.